आज बीडमध्ये जो अति विराट मोर्चा निघाला, या मोर्चाचं मास्टरमाइंड कोण आहे हे तुम्हाला ठाऊक आहे का? तर माहीत नसणार. मात्र आपण तो मास्टरमाइंड कोण आहे हे नंतर बघू. आज बीडमध्ये लाखोंच्या संख्येनं लोक जमलेली होती. त्याचं कारण होतं Santosh Deshmukh यांना न्याय मागण्यासाठी ही लोक जमली होती. यामध्ये विविध धर्माचे होते, जातीचे होते, पातीचे लोक होते, पक्षाचे लोक होते, नेते मंडळी सुद्धा सर्व गट तट विसरून जमलेली होती. बीडमधला परळी पॅटर्न हा महाराष्ट्र राज्याच्या चर्चेचा विषय झालेला आहे. अगदी विदर्भापासून कोकणापर्यंत ही चर्चा चालू आहे की नेमकं इथं किती घोटाळा आहेत आणि काय आहे. वाळूचा घोटाळा आहे, रेतीचा घोटाळा आहे, त्या थर्मलमधल्या कसल्या राखेचा घोटाळा आहे. इतकं सगळ्या घोटाळ्याचं केंद्र ते परळी हा मतदारसंघ बनलेला आहे, बीड हा जिल्हा बनलेला आहे. आणि या गुंडगिरीतून किंवा या सगळ्या खंडणीखोरीतूनच कुठंतरी Santosh Deshmukh यांची हत्या झालेली आहे. वेळेवर आवाज कधीच उठवलेला गेला नव्हता, त्यामुळं गुंडांचं फावत गेलं आणि संतोष देशमुखांची ही इतकी निर्घृण हत्या झाली, ती वेळेवर आवाज न उठवल्यामुळेच झाली असं अनेकांचं म्हणणं पडलं. यामध्ये जर पाहायला गेलं तर परळीमध्ये काय काय प्रकार होतात. आज सत्ताधारी पक्षाचे म्हणजेच भाजपाचे जे आमदार आहेत suresh dhas यांनी जी माहिती सांगितलेली आहे ती बघितली तर चक्रावून जायला होतं. परळी या विधानसभा मतदारसंघामध्ये बोगस मतदान होतं आणि ते बोगस मतदान 1-2 केंद्रावरती नाही तर तब्बल 100च्या वर केंद्रावरती बोगस मतदान केलं जातं, हे suresh dhas या भाजपच्या आमदारांनी सांगितलं. भाजपच्या सत्ता काळात त्यांच्या गृह खात्याच्या नियंत्रणात हा महाराष्ट्र असताना सुद्धा महाराष्ट्रात इतकी विदारक परिस्थिती आहे. आणि हे कोण सांगतंय तर भाजपचाच एक आमदार असलेला गृहस्थ सांगतोय की परळीमध्ये बूथ कॅप्चर करण्यात आले आणि बूथ कॅप्चर करून बोगस मतदान करण्यात आलं, हे भर स्टेजवर सांगण्याचं धाडस suresh dhas यांनी केलेलं आहे. यामध्ये आता गृह मंत्रालय काय भूमिका घेणार किंवा निवडणूक आयोगाने सुद्धा कुठंतरी याची दखल घेतली पाहिजे. मात्र या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आता नावाला सुद्धा शिल्लक राहिलेली नाही. सुप्रीम कोर्ट असेल, हाय कोर्ट असेल, गेल्या कित्येक वर्षात ह्या महाराष्ट्र राज्यात नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, एवढंच काय महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा झालेल्या नाहीत.
मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असून सुद्धा मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा झालेली नाही. याचाच अर्थ ह्या देशात कितपत लोकशाहीचं काही उरलेलं आहे किंवा लोकशाही जगावी असं त्या सुप्रीम कोर्टाला पण वाटत नाही, त्या निवडणूक आयोगाला पण वाटत नाही आणि कुठल्याच स्वायत्त संस्थांना वाटत नाही की या देशात लोकशाही जगावी. त्यामुळे सुरेश धस ह्या आमदाराचं, भाजपच्या आमदाराचं वक्तव्य किती गांभीर्याने हे निवडणूक आयोग घेईल हे काही सांगता येत नाही. मात्र सुरेश धसांनी हे धाडस केलं की dhananjay munde हे जे निवडून आलेले आहेत ते बोगस मतदानामुळे निवडून आलेले आहेत असं भर स्टेजवर सांगितलं. ह्या महाराष्ट्राचं गृह खातं, ह्या महाराष्ट्रातलं पोलीस खातं ज्यांच्या अंडर येतं त्या देवेंद्र फडणवीसांच्या पक्षाच्या आमदारानेच हे बिंग फोडलेलं आहे. याचा अर्थ काय आहे की पोलीस सुद्धा सामील आहेत. एक व्हिडिओ मध्यंतरी आलेला होता, बूथवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार या गटाचा उमेदवार तिथे गेला होता, त्यावेळी त्याच्यावर सुद्धा दहशत माजवण्यात आलेली होती आणि ती मुलं किती लहान लहान होती हे बघितलं तर आश्चर्य वाटेल. असा तो परळीतला प्रकार होता. ह्या परळीतल्या प्रकाराला सुरेश धस यांनी एक्सपोज केलेलं आहे, तेही भर सभेत. भाजपचे असणारे आमदार सुरेश धस यांनी बोगस पीक विम्याचा घोटाळा काढला, त्यांनी रेती घोटाळा काढला किंवा जी काही राख जी चोरून नेली जात होती, बंदूक लावून बंदुकीचा धाक दाखवून पळवली जात होती, तो घोटाळा बाहेर काढला आणि आणखी बरेच घोटाळे बाहेर काढले, जमिनी हडप केल्या त्याचा घोटाळा बाहेर काढला. आणि डॉक्टर jitendra awhad यांनी तरी ज्या लोकांचा खून झालेला आहे त्याची यादीच अख्खी वाचून दाखवली. आता गृह खातं गेली काही वर्षे कोणाच्या ताब्यात आहे? देवेंद्र फडणवीसांच्या ताब्यात आहे. देवेंद्र फडणवीसांचा नाकर्तेपणाच यातून दिसून येतो आणि हे दुसरं तिसरं कुणी उघड करत नाही, तर सुरेश धस हे भाजपचेच आमदार आहेत, त्यांच्याच पक्षाचा आमदार उघड करतोय, त्यांच्याच पक्षाचा आमदार सांगतोय की बाबा परळीमध्ये बोगस वोटिंग झालं आणि त्यावरती समोरचा उमेदवार निवडून आला. ह्याचाच अर्थ काय आहे की ह्या महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही. आज आपण सुरुवातीला एक प्रश्न विचारला होता, आजच्या मोर्चाचा मास्टरमाइंड कोण? तर तो मास्टरमाइंड फक्त devendra fadnvis असू शकतात. असं मी का म्हणतोय, तर देवेंद्र फडणवीसांनी कुठंतरी तपासाची चक्र जोरदार फिरवली असती आणि यातला मास्टरमाइंड आणि जे फरार असलेले 3 आरोपी धरले असते, त्यांना अटक केली असती, तर आजचा मोर्चा निघाला असता काय?
आणि इतक्या मोठ्या संख्येने लोक जमून कशाला मोर्चा काढतील? जर आरोपींना अटकच करण्यात आलं नसेल तर साहजिकच आहे हे गृह खातं हे निष्क्रिय आहे, हे गृहमंत्री काही कामाचे नाहीत, हा सरकार विरुद्धचा लढा आहे म्हणून खुद्द सरकारातले सुद्धा आमदार लोक रस्त्यावरती आले. आणि एक दोन आमदार नाहीत, भाजपचेच 2-3 आमदार होते. याचाच अर्थ काय, राष्ट्रवादी अजितदादांच्या गटाचे सुद्धा आमदार होते. याचाच अर्थ काय, म्हणजे विरोधकांना तर सरकारवर भरोसा नसणं हे साहजिक असू शकतं, मात्र भाजपचे आमदार आणि राष्ट्रवादी अजितदादांचे आमदार सुद्धा एका बाजूला मोर्चात सहभागी होतात किंवा मोर्चा त्यांना काढावा लागतो. अगदी हा सर्वपक्षीय सर्व जातीय मोर्चा असला तरी सुद्धा न्यायाची अपेक्षा ही गृहमंत्र्याकडूनच असू शकते. पोलिसांनी ह्यांना अटक करणं भाग होतं, मात्र ते त्यांचा थांगपत्ता लागत नाही की लागू दिला जात नाही, असे अनेक प्रश्न लोकांना पडलेले आहेत. Manoj jarange patil यांनी आमदारांना देखील सुनावलं सत्ताधारी पक्षाच्या, तुम्ही जावा आणि बसा, न्याय मागा. ह्याचा अर्थ आजच्या जर मोर्चाचा तसा पाहायला गेला तर मास्टरमाइंड हे Devendra fadnvis च म्हटले पाहिजेत. त्यांनी जर आरोपी धरले असते तर हा मोर्चा निघालाच नसता. बीडमध्ये जो काही प्रकार झालेला आहे किंवा राज्यभरात जे काही असे बोगस प्रकार चालू आहेत त्यामागं कुठंतरी हे गृह खातं हे निष्क्रिय आहे हेच लक्षात येतं. आणि त्यामुळेच हे जे काही अनागोंदी माजलेली आहे राज्यभर ती हीच आहे. मर्डर म्हणजे dhananjay munde एक बोलले होते की मर्डर काय फक्त बीडमध्ये होतात का? अगदी ते गैरलागू होतं, मात्र ती सत्य परिस्थिती सुद्धा आहे. हे देखील कुठंतरी खरं आहे की अखंड महाराष्ट्रात फार काय चांगलं वातावरण नाही आहे. महाराष्ट्र पूर्णपणे अनागोंदी माजलेला आहे, इथं अनेक प्रकार वाईट घडत आहेत. मात्र आज जे काही मोर्चामध्ये स्टेजवरून भाषणं झाली ते अतिशय वेदनादायी होती. इतके घोटाळे कोण कसा करू शकतो? आता ह्या बोगस मतदानाबद्दल सुप्रीम कोर्ट काय ॲक्शन घेणार का किंवा निवडणूक आयोग काय ॲक्शन घेणार का, हे तर नंतरचे प्रश्न आहे. मात्र कुठंतरी सरकारविरुद्ध सरकारमधलेच लोक आवाज उठवत आहेत ही सुद्धा चांगली गोष्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं की ह्या लोकांच्या प्रेशर पुढे, या लोकांच्या मोर्चाच्या दबावापुढे हे सरकार झुकेल असं वाटतं का? तुमची मतं प्रतिक्रिया कमेंट करा. चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. धन्यवाद. Thank you.